स्वारगेट एस टी आगारातील शिवशाही बसमध्ये आरोपी दत्तात्रय रामदास गाडे, वयवर्ष सदतीस, राहणार गुनाट शिरूर यानं तरुणीवर दोन वेळा बलात्कार केल्याची घटना पंचवीस फेब्रुवारी रोजी पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास घडली होती. पुण्यासह राज्यभरात खळबळ उडवून दिलेल्या स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेचा जामीन अर्ज पुणे सत्र न्यायालयानं सोमवारी फेटाळला. या प्रकरणात सहमतीनं संबंध आणि आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोपीचा बचाव न्यायालयानं नाकारला. अतिरिक्त सत्र न्यायाधीश ए एस गांधी यांनी हा आदेश दिला. त्यामुळं गाडेचा मुक्काम येरवडा कारागृहातच असणार आहे. स्वारगेट एस टी आगारातील शिवशाही बसमध्ये आरोपी दत्तात्रय रामदास गाडे, वयवर्ष सदतीस, राहणार गुनाट शिरूर यानं तरुणीवर दोन वेळा बलात्कार केल्याची घटना पंचवीस फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी आरोपी विरोधात स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून आठशे त्र्याण्णव पानांचं आरोपपत्र पुणे न्यायालयात दाखल करण्यात आलं आहे. तत्पूर्वी आरोपी गाडेनं ॲडव्होकेट वाजेद खान बिडकर यांच्यामार्फत जामीन मिळण्यासाठी प्रथम अर्ज केला होता. आरोपीच्या बचावासाठी ॲडव्होकेट वाजेद खान बिडकर यांनी विविध न्यायनिवाड्यांचे दाखले सादर करून हा बलात्कार नसून सहमतीनं संबंध असल्याचा दावा केला होता. आरोपीच्या अर्जाला विशेष सरकारी वकील अजय मिसाळ आणि पीडितेचे वकील ॲडव्होकेट श्रिया आवले यांनी विरोध केला. आरोपींना पीडितेच्या इच्छेविरुद्ध व तिच्या संमतीशिवाय लैंगिक अत्याचार केलाय. या प्रकरणाच्या तपासात काही अत्यंत महत्त्वाचे व निर्णायक पुरावे समोर आले आहेत. या पुराव्यांमध्ये विविध पंचनामे, तज्ज्ञांचे अभिप्राय, लोकेशन ट्रेसेस इत्यादींचा समावेश असून त्यामध्ये आरोपी व पीडिता यांच्यात पूर्वी कोणताही संपर्क नव्हता व त्यांच्यात कोणताही आर्थिक व्यवहार झालेला नाही असं निदर्शनास आलंय. आरोपीस जामिनावर सोडल्यास पीडितेच्या जीवाला धोका निर्माण होईल असा युक्तिवाद विशेष सरकारी वकिलांनी व पीडितेच्या वकिलांनी केला. तो ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपी गाडेचा जामीन अर्ज फेटाळला. आरोपीला जामीन झाल्यास पीडितेच्या जीवाला गंभीर धोका होईल, तसेच पीडितेच्या संरक्षणाची कोणतीही योजना नाही असा युक्तिवाद करून पीडितेचे वकील ॲडव्होकेट श्रिया अवले यांनी याकडे न्यायालयाचं लक्ष वेधलं होतं. त्यासाठी त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निवडीचेही दाखले दिले आहेत.